तुम्ही आज राजीनामा दिलेला आहे, काय तुमची नाराजी आहे, का नाराज झालेला आणि थेट एकनाथ शिंदेकडे तुम्ही राजीनामा दिल्यामुळे सध्या हालचाल?
मला वाटतंय बाहेरच्या राज्यातलं भेटणारं मानधन दिव्यांगांना इथं फार कमी आहे. बऱ्याच पदभरती झाली नाही, 6-6 महिने पगार भेटत नाही, मानधन भेटत नाही. म्हणजे लाडकी बहीणला दिलं चांगलंच आहे, पण त्यांना 2 महिने अगोदरचं भेटतं आणि दिव्यांगांना 6 महिने भेटत नाही. या सगळ्या याच्यावर उद्या आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ती वेळ आली तर मग आपली नैतिक जबाबदारी आहे आणि दिव्यांगासोबत आम्ही बेमानी करू शकत नाही. म्हणून आज आपण राजीनामा दिला आणि असलेली सुरक्षा सुद्धा काढावी असं पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबाला, उद्या फडणवीस साहेबाला देऊ.
शिंदे साहेब काय म्हणाले तुम्हाला?
पण पद असताना कुठेतरी चांगला वापर करता आला असता असं वाटत नाही का?
आता तुम्ही भेट घेतली त्यांची,
आमदारकी पण नाहीये आता, त्याच्यामुळे पद असताना कुठेतरी दिव्यांगांसाठी चांगलं.
Bachu kadu आहे हेच भरपूर आहे. त्याच्यानं मला असं वाटतंय का पदापेक्षा काम महत्वाचं असतं आणि काम चांगलं करू, काही विषय नाही.
पण तुम्ही भेट घेतली शिंदे साहेबांची, काय म्हणाले? कारण त्यांनी ते दिव्यांग मंत्रालय उभं केलं होतं, तुम्हाला
आता ते त्यांनी पत्र दिलंय, त्यांना आता काय वाटतं काय नाही ते त्यांचा प्रश्न आहे.
तुम्ही राजीनामा देऊ नका असं म्हणाले का ते?
नवनियुक्तीसाठी कोणा
हा
तुम्ही राजीनामा देऊ नका,
बच्चू कडूंवरचं शिंदे साहेबांचं प्रेम कमी झालंय का असा त्याचा प्रश्न आहे.
प्रेम कमी झालंय का?
नाही नाही, पदामुळे प्रेम राहतं आणि पद काढलं म्हणजे प्रेम कमी होते असं नाही.
नाही, बच्चू कडूंवरचं वैयक्तिक दुसऱ्या आघाडीत गेल्यामुळे
नाही, असं काही विषय नाही. नाही, तो काही विषय नाही आहे. मला असं वाटते का आमचं प्रेम कुठं आहे ते फार महत्वाचं आहे. कोणाचं किती आहे, आमचं सामान्य दिव्यांगावर, शेतकऱ्यावर, मजुरावर
कुठे आहे बच्चू भाऊ? पण तुमचं एकनाथ शिंदेवरचं प्रेम कमी झालं असं आहे.
बिलकुल नाही. ते कमी कसं होणार आहे? हे आहे ते त्यांनी दिव्यांग मंत्रालय दिलं, हे आमच्यासाठी भरपूर होतं आणि आता ते चांगलं चालावं एवढंच अपेक्षा आहे.
आंदोलन काय तयारी?
पद असल्यामुळे आंदोलन देखील करता येत नाही असं देखील तुमच्या पत्रामध्ये तुम्ही नमूद केलं होतं.
तुमच्या पुढाकाराने
नाही, उद्या आंदोलन करावं लागेल आणि मग पुन्हा आपल्याला अडचण येऊ नये कोणाला, ते माझी नैतिक जबाबदारी म्हणून. आणि दिव्यांगासोबत आपण बेमानी करू शकत नाही आणि म्हणून तो राजीनामा दिला आहे.
मंत्रालय हे स्थापन व्हावं याच्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला होता. आता तुम्ही राजीनामा दिला, त्याच्यामुळे नवनियुक्ती लवकरच केली जाईल.
झाली पाहिजे चांगल्या कोण
त्या संदर्भात तुम्ही काही चर्चा केली का? कोणाचं नावाची शिफारस केली?
नाही नाही, ते मी करणार नाही. त्यांनी चांगलं नाव द्यावं जो दिव्यांगाच्या संपर्कात राहील, कारण दुःख भरपूर आहे, वेदनाही भरपूर आहे. संवाद आणि संवेदना ठेवून त्यांच्यासोबत चांगला हितगुज करणारा एखाद्याची चांगली नियुक्ती त्यांनी करावी.
पण जर राजीनामा देखील स्वीकारला नाही तर मग पुढचं तुमचं काय पाऊल असेल?
ते पाहू, तो नंतरचा भाग आहे. जर तर मध्ये आपण कधी बोलत नाही, आत्ता जे आहे याच्यावर बोलतोय. चला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.